रेडी. आपण आज फॉर्म भरलेला आहे, तर आपण अ, इथल्या नागरिकांना काय मेसेज द्याल?
नमस्कार, मी भोजराज बालू घोडमारे, मंडळ अध्यक्ष हुडकेश्वर. आज नगरपंचायत बहादुरा नगरपंचायत झाल्यानंतर पहिलंच इलेक्शन या ठिकाणी लागलेलं आहे आणि आमचे नेते सन्माननीय मा- चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, महसूल मंत्री यांच्या नेतृत्वात ही निवडणूक आम्ही या ठिकाणी आज लढत आहे. आमच्या पक्षाने आम्हाला सतरा उमेदवार आणि एक अध्यक्ष अशी उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. सतराचे सतराही उमेदवाराचे आणि अध्यक्षाचे आम्ही या ठिकाणी नॉमिनेशन केलेलं आहे आणि जो आजचा उत्साह होता आणि जो आजचा प्रचंड गर्दी पाहून आम्हाला असं वाटलं की आजच आमच्या पक्षाची आमची जीत आजच झालेली आहे.
अ, सध्या लाडली बहीण योजना जी सरकारने चालू केली होती, त्यात लाडली काही काही बहिणींना काही काही लाडली बहीण म्हणजे अनुदान मिळालेलं नाही, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हा विषय थोडा अं, सर सं- सरकारशी रिलेटेड आहे आणि याच्यामध्ये कोणताच लाडली बहिणीचा महिना वगैरे बंद झालेला नसून याच्यामध्ये काहीतरी त्रुटी काढण्यात आलेली होती. त्रुटीनी ह्या ज्यांचा ज्यांच्यामध्ये काहीतरी कागदाची किंवा अं, अपुऱ्या पुरा पुराव्याची काहीतरी कमतरता असेल त्यांचेच महिने बंद झाली. अदरवाईज ज्यांचे रेग्युलर्स होते, ज्यांचे कागद डॉक्युमेंट्स ओरिजिनल होते, त्यांना तो महिना लाभ मिळत गेला आणि त्यांचा लाभ दिवाळीमध्ये सुद्धा महिलांना मिळालेला आहे.
आपण अ, बावनकुळे साहेबांपर्यंत हा मेसेज पोहोचवाल का?
नक्कीच, आमचे माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वातच ही निवडणूक आम्ही या ठिकाणी लढत आहोत आणि त्यांना आमच्यावर शंभर टक्के विश्वास आहे आणि त्या विश्वासातूनच आम्ही मैदानात उतरलेलो आहे. आमचे सतराचे सतरा उमेदवार आणि आमचा अध्यक्ष या ठिकाणी आमची बाजी मारून त्या ठिकाणी आम्ही त्यांना आमची चीज करून दाखवू अशी आशा आहे.
मतदारांना काय संदेश आहे?
प्रिय मतदार बंधू भगिनींना माझा एकच संदेश आहे की या ठिकाणी जी पूर्वीची परिस्थिती होती, बिफोर आणि आफ्टर, या परिस्थितीला पाहून त्यानुसार त्यांनी या ठिकाणी डिसिजन घ्यायला पाहिजे, निर्णय घ्यायला पाहिजे आणि या नगरपंचायतचा, या बहादुऱ्याचा जो विकास या ठिकाणी केलेला आहे तो संपूर्ण माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या निधीतून, यांच्या विकासातून हा विकास या ठिकाणी झालेला आहे आणि त्याच्यामुळे मला माहित आहे, निश्चितच खात्री आहे का या ठिकाणची जनता आमच्या पाठीशी जरूर राहील.
थोडा खाली करा बरं. मॅडम, तुमचा परिचय द्या.
मी अ, शुभांगी रामदासजी गायधने, अ, जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि बहादुरा ही नगरपंचायत माझ्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये येत होती आणि मी जिल्हा परिषद सदस्य असताना आम्ही हा ठराव, नगरपंचायतचा ठराव जिल्हा परिषद सदस्य असताना मी पाठवलेला आहे आणि ही अ, जी ग्रामपंचायत होती ती ग्रामपंचायतवरून आता ही नगरपंचायत झालेली आहे आणि या नगरपंचायतचा आज इथे सार्वत्रिक अ, निवडणूक इलेक्शन लागलेलं आहे.
अ, तुम्ही आज आवेदन दिलेलं आहे, काय अ, मतदारांना काय अ, अ, संदेश देणार आहात?
मतदारांना हे संदेश देणार की भारतीय जनता पक्षाने आणि आदरणीय बावनकुळे साहेबांनी, भारतीय जनता पक्षाचे आदरणीय नेते मोदी साहेब, फडणवीस साहेब आणि आमच्या या सर्कलचे लोकप्रिय आणि विकासाचे महामेरू बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून जो काही विकास इथे झालेला आहे, जो काही भारतीय जनता पक्षाने या खरबी बहादुरा गोदनीसीमध्ये पाया रुजवलेला आहे की प्रत्येक जनतेचं काम हे साध्या रोडपासून आज सिमेंट रस्ते झालेले आहे. याच्या आधी कुठलाही विकास इथे होत होत नव्हतं, होतच नाही. पण भारतीय जनता पक्षामुळे जे बावनकुळे साहेबांनी भारतीय जनता पक्षाने विश्वास ठेवून नेते इथे निर्माण केलेले आहे बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून, त्या विकासावर जनतेने मतदान करावं अशी मी जनतेला आश्वासन देते, विनंती करते. कारण खरबी बहादुरा गोदनीसीम ही एक शेतीचा भाग होता. या एरियामध्ये कुठलेही रस्ते नव्हते, ना बोरिंग होत्या, ना नाळ्याची योजना होती, ना इलेक्ट्रिकचे पोल होते आणि ना ट्रान्सफॉर्मर होते. अशा या काळामध्ये आदरणीय बावनकुळे साहेब आणि भारतीय जनता पक्षामुळे इथे विकास दिसत आहे. मी जनतेला हात जोडून विनंती करते की जो काही विकास झालेला आहे त्या विकासाच्या तत्वावरती सर्व जनतेने आमच्या पाठीशी राहावं, भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी राहावं. आणि जे बावनकुळे साहेबांनी इथे उमेदवारी दिलेली आहे सर्वांना, जी काही सतरा उमेदवार आणि नगरपंचायतचे अध्यक्ष आहेत, त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जास्तीत जास्त मतं घेऊन जनता आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला बहुमताने विजयी करतील असं आश्वासन देते किंवा अशी ग्वाही देते.
भारतीय जनता पार्टीचा.